अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro पंढरपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजकाल आपण बघत आहात रासायनिक शेती ही मोठ्या प्रमाणात करत आहेत. पण आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रश्न पडत आहे की रासायनिक शेती करावी की करू नये? कारण का आपण बघत आहात वाढता उत्पादन खर्च, जमिनीमध्ये आपण लाखो रुपयांचे खते टाकतो पण आपल्याला म्हणावा असा रिझल्ट त्यामधून भेटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आपण लाखो रुपये खर्च करतो तोही खर्च निघेल याची गॅरंटी नाही. यामध्ये आपण <clears throat> बऱ्याच संकटांना सामोरे जावं होतो व मोठ्या प्रमाणात खर्च करतो, पण आपल्याला अपेक्षित एवढे उत्पादन त्यामधून भेटत नाही. तर आपण आज बघत आहोत की सेंद्रिय शेती ही आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने फायदेशीर ठरत आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघत आहात सेंद्रिय शेतीमुळे बरेच शेतकरी प्रगतशील झालेले आहेत. आणि रासायनिक शेतीमुळे आपल्या जमिनीचे काय तोटे होतात ते आपण बघूया. जमिनीचा पोत हा पूर्णपणे बिघडून जातो, ज्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता कमी येते. पाण्याची कमतरता लवकर भासते, जमिनीला पाणी जास्त लागते. जमिनीमध्ये क्षाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते आणि कीटकनाशक हे मोठ्या प्रमाणात वापरल्यामुळे हे आपल्या मानवी शरीरासाठी घातक ठरत चालले आहे. यामुळे मानवी शरीरावर विपरीत परिणाम होत आहेत. यामध्ये मुतखडा, अल्सर, पोटाचे विकार, कॅन्सर, श्वासाचे आजार असे वीस ते पंचवीस रोग आपल्याला यामुळे होत आहेत. त्यासाठी मानवी शक्ती कमी होत आहे व हॉस्पिटलचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तसेच पाणी रासायनिक होते, मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये रासायनिक खते आढळून येतात. यामुळे पिण्यायोग्य पाणी आपल्याला राहत नाही. उदाहरणार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व खेड्यांमध्ये सर्व गावांमध्ये आपण पिण्यासाठी फिल्टरचे पाणी वापरतो, परंतु दहा वर्षानंतर आपल्याला हे पाणी असेच रासायनिक खत वापरत राहिलं तर पिण्यायोग्य राहणार नाही, जनावरांना सुद्धा पिण्यायोग्य पाणी भेटणार नाही. तर असंच रासायनिक खत वापरत राहिलं तर आपल्याला दहा वर्षानंतर पिण्यासाठी, जनावरांसाठी तसेच फवारणीसाठी आपल्याला फिल्टरचं पाणी वापरावं लागेल. यामुळे आपल्याला हा खर्च परवडणार नाही.
यामुळे सर्वदृष्ट्या विचार करून आपण सेंद्रिय खते ही वापरणे काळाची गरज आहे. यावरती उपाय म्हणून Navkranti Agro ही कंपनी गेले दहा वर्ष झालं सेंद्रिय शेतीसाठी काम करीत आहे. Navkranti Agro कंपनीने गेल्या पाच वर्षामध्ये आर के अन्नदाता हे सेंद्रिय उत्पादन आपल्यासाठी तयार केलेले आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्पादन आपल्याला भेटते. हे उत्पादन ज्या ज्या शेतकऱ्या बांधवांनी वापरले आहे त्यांना जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी रासायनिक खते मोठ्या प्रमाणात वापरतो, उदाहरणार्थ झिरो बावन्न चौतीस ह्या दोन बॅगा जरी आपल्याला घ्यायचे म्हणले पन्नास के जी, तर आपल्याला कमीत कमी साधारण दहा हजार रुपये खर्च करावा लागतो, पण अपेक्षित प्रमाणे आपल्याला रिझल्ट भेटत नाही. खर्च जादा व रिझल्ट कमी यामुळे शेती ही तोट्याची ठरत आहे. यावरती दहा हजाराचे खताऐवजी आपण आर के अन्नदाता हे अडीच हजार रुपये या किमतीचे वापरल्यास आपल्याला जो दहा हजार रुपयाची खते वापरल्यानंतर जो रिझल्ट दिसत नाही तो रिझल्ट आपल्याला या आर के अन्नदाताच्या वापरामुळे दिसून येतो. तसेच आपल्या जमिनीचा पोतही उत्कृष्टरित्या सुधारतो व उत्पादन क्षमता वाढते. यामुळे जवळजवळ आपले उत्पादन हे दुप्पट वाढते. शेतकरी मित्रांनो, आपण असा एक प्रश्न पडला असेल की बाजारामध्ये हजारो खते औषधे असताना आपण तुमचे आर के अन्नदाता हे का वापरावे? त्यासाठी मी तुम्हाला त्याचे फायदे सांगणार आहोत. आर के अन्नदाताच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता मोठ्या प्रमाणात वाढते, पिकांची वाढ जोरात होते, कळी गळण्यापासून पूर्णपणे थांबते, फळाची पिकांची वाढ जलदगत्या होते, तसेच फळाला शेंगांना चमक चकाकी येते, त्यामुळे दरही जास्त मिळतो, फळाचे वजन वाढते, लांबी वाढते. तसेच याबरोबर मायक्रोन्यूट्रनचा आपणास तीन हजार रुपयाचा खर्चही वाचतो. तसेच सूक्ष्म अन्नद्रव्याचे दोन हजार रुपये खताचीही बचत होते. उत्पादन दीड ते दोन पटीने आपणास वाढलेले दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आर के अन्नदाता हे पूर्णपणे नॅनो टेक्नॉलॉजीने बनवलेले आहे. यामुळे आपण हेच का वापरावे याचे अजून एक मी तुम्हाला फायदे सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, जे खत आपल्याला मार्केटमध्ये घेण्यासाठी दहा ते बारा हजार रुपये खर्च करावे लागतात, त्या ठिकाणी आपले आर के अन्नदाता हे त्याच्यापेक्षा प्रभावशाली काम करते. तसेच ह्याचे रिझल्टही जबरदस्त आहेत. जो तुम्ही दहा ते बारा हजार रुपये खर्च करून अपेक्षित उत्पादन करत आहात, जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा दीड ते दोन पटीने आर के अन्नदाताच्या वापरामुळे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ नक्कीच दिसून येते.
खर्चामध्ये बचत होते व उत्पादन जास्त मिळते. जमिनीची सुपीकता वाढते. मायक्रोन्यूटन व सूक्ष्म अन्नद्रव्य खतांचा जवळजवळ पाच ते दहा हजार रुपये खतामध्ये बचत होते. म्हणूनच Navkranti Agro यांचे आर के अन्नदाता वापरावे. शेतकरी मित्रांनो, जे आपण मार्केटमध्ये वीस वीस लिटरचे ड्रम घेतो, आपण औषध घेतो जो आपल्या शेतीसाठी वापरतो, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक किलो फक्त औषध असते, पेस्ट असते आणि एकोणीस लिटर हे पाणी असते. आपण फक्त वजनाला आणि साईजला बघतो आणि एकोणीस लिटर पाण्याचे पैसे हे एक्स्ट्रा देतो. त्यामध्ये औषध हे फक्त एक केजीचं असते व उर्वरित द्रावण हे पाणीच असते. त्यामुळे आपण अधिक पैसे देतो, यामध्ये आपली पैशाचे खर्च हा मोठ्या प्रमाणात होतो. यावरती उपाय म्हणून Navkranti Agro यांनी आर के अन्नदाता हे आपल्यासाठी आणलेले आहे. यामध्ये आपल्याला घरच्या घरी औषध कसे तयार करता येईल हे आपण जाणून घेऊया. प्रथमतः आपण चाळीस लिटर पाण्यामध्ये वीस वीस लिटर मिळून असे चाळीस लिटर पाणी घ्यावे. त्यामध्ये आपण चार किलो गूळ तसेच आर के अन्नदाता यांचे चार किलो पेस्ट ही त्यामध्ये टाकावी. त्यानंतर हे मिश्रण चांगले ढवळून घ्यावे. हे चाळीस लिटर पाणी तीन दिवस भिजू घालून दिवसातून दोन वेळा हे ढवळून घ्यावे. त्यानंतर तयार झालेले चाळीस लिटर द्रावण हे त्यामधील दहा लिटर द्रावण काढून त्यामध्ये एकशे नव्वद लिटर पाणी मिसळून आपणा कोणत्याही पिकाला ते सोडावे. असे चार ते पाच दिवसाच्या अंतराने उर्वरित डोस द्यावे. यामुळे आपणास कमी खर्चामध्ये पूर्णपणे शेतीसाठी मिळणारे औषधे पुरवली जातात. त्यामुळे पीक ही उत्पादन देण्याची क्षमता वाढते, पीक उत्कृष्टरित्या वाढते व आपल्या उत्पादन खर्चामध्ये वाढ होते. जेथे तुम्ही दहा ते बारा हजार रुपये खत वापरता त्या ठिकाणी फक्त Navkranti Agro यांचे आर के अन्नदाता अडीच हजार रुपयामध्ये वापरून दहा ते बारा हजार रुपये खताची आपण बचत करू शकता. आणि याचं उत्तम रिझल्ट हा रासायनिकपेक्षा आपल्या उत्पन्नामध्ये दीड ते दोन पटीने वाढ झालेली आपणास हमखास दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, आता हे आर के अन्नदाता हे कसे मागवावे व कुठं अवेलेबल आपल्याला आहे, कुठे भेटून जाईल? तर शेतकरी मित्रांनो, आर के अन्नदाता हे Navkranti Agro पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण आपल्या राज्यांमध्ये, कोणत्याही परिसरात आपल्याला ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच कुरिअरने किंवा पोस्टाने किंवा एस टीने आपणास पाठवता येते. यामुळे आपल्याला पोच हे औषध मिळून जाईल.
आपल्याला हे औषध मागवण्यासाठी Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क करावा व हे औषध मागवावे. यामुळे आपणाला खर्चातही बचत होते. तसेच पार्सल मागवता असताना तुम्हाला औषधाच्या किमती व्यतिरिक्त जो पार्सल चार्ज आहे तो आपणास द्यावा लागेल. अधिक माहितीसाठी Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क करा व अधिक माहिती मिळवा. धन्यवाद.